सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फक्त RANGTARA NEWS. बेल आयकन दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA NEWS.
ईदच्या खरेदीसाठी पुण्याला जाणाऱ्या कुटुंबाचा पाचवड नजीक भीषण अपघात, दोन महिला जागीच ठार. पुणे बेंगलोर महामार्गावरती पाचवड नजीक इनोव्हा कारचा भीषण अपघात झालेला आहे. हा अपघात इतका जोरात होता की या अपघातात satara शहरातील गुरुवार परजावरील दोन महिला जागीच ठार झाल्या. सलमा इरफान मोमीन व नरीदा सलीम शेख अशी मृतांची नावे आहेत. दरम्यान कुटुंबियातील देखील या अपघातात गंभीर जखमी झाले आहेत. यामध्ये समीर बशीर शेख वय वर्ष चव्वेचाळीस, इरफान इक्बाल मोमीन वय वर्ष चव्वेचाळीस, कैफ इरफान मोमीन वय वर्ष पंधरा, जयदीपान मोमीन वय वर्ष सतरा, अबीर शेख वय वर्ष सहा, सारा समीर शेख वय वर्ष अकरा, सुहान समीर शेख वय वर्ष सात, अमीर सलीम मुलानी, अरफाज फिरोज शेख, जुनेद समीर शेख अशी जखमींची नावे आहेत. त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हे कुटुंब ईदच्या खरेदीसाठी पुण्याला दिशेने निघाले होते. दरम्यान पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर पाचवड नजीक इनोव्हा कारचा ताबा सुटल्याने इनोव्हा कार समोर उभ्या असलेल्या बंद कंटेनरला जाऊन आदळली. ही धडक एवढी जोरात होती की यामध्ये इनोव्हा कारचा पुढच्या भागाचा जागीच चक्काचूर झाला. त्यानंतर इनोव्हा पुन्हा समोरच्या डिव्हायडरवर जाऊन आदळली असल्याने या गाडीत असणारे प्रवासी गंभीर जखमी झाले. सबीर बशीर शेख यांची मुलगी व सून जागीच ठार झाल्या. दरम्यान ईदच्या तोंडावर घडलेल्या हा भीषण अपघाताने कुटुंबासह सातारकरांवरती मोठी शोककळा पसरली.